कधी कधी फक्त एका सेकंदाचा निर्णय माणसाचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. रेल्वे स्थानकावर घडलेली ही घटना पाहून तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. स्थानकावर उभी असलेली रेल्वे हळूहळू सुटायला लागते. तेवढ्यात हातात खाण्याच्या वस्तूचा ट्रे घेऊन एक छोटा मुलगा धावत येतो. तो बहुधा ट्रेनमध्ये सामान विकायला जाणार असतो. ट्रेन सुटत असल्याने तो घाईत चढण्याचा प्रयत्न करतो, पण पुढच्या क्षणात जे घडतं ते पाहून सगळ्यांच्याच अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. मुलाचा पाय घसरतो आणि तो थेट ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मधल्या अरुंद जागेत कोसळतो. आसपासचे लोक किंचाळतात, सगळे थिजतात, कारण त्या क्षणी असं वाटतं आता त्याचा जीव जाणारच. पण त्या छोट्या मुलानं जे केलं ते कोणीच कल्पना केली नसावी. तो घाबरला नाही, ओरडला नाही, फक्त शांतपणे जमिनीवर सपाट पडला आणि श्वासही रोखून ठेवला. काही सेकंदात संपूर्ण रेल्वे त्याच्यावरून गेली आणि लोकांनी पाहिलं तो मुलगा अजून जिवंत आहे. रेल्वे गेल्यानंतर लोक धावत येतात, त्याला वर खेचतात आणि सगळ्यांना विश्वास बसत नाही, देवाचे आभार, त्याला काहीच गंभीर दुखापत झालेली नसते. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती तुफान viral झालेला आहे. लोक म्हणतायत हा तर देवाचा चमत्कार आहे, तर काही म्हणतायत फक्त एका क्षणाची चूक जीवावर बेतू शकते. ही घटना एक मोठा धडा शिकवते मित्रांनो. निष्काळजी धाडस मृत्यूकडे नेतं, पण योग्य वेळी शांत राहून घेतलेला निर्णय आयुष्य वाचवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.